सोन्यासारखा भाव हा उन्हाळ्यामध्ये या लिंबांना येतो. मग असं लिंबू आहे ना वर्ष काय 2 वर्षभर स्टोअर करून ठेवलं तर. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना लिंबाच्या रसाचं प्रीमिक्स कसं बनवायचं आणि तेही गॅस न पेटवता न शिजवता अगदी 2 ते 3 वर्ष आरामात राहतं. आणि ज्यावेळेस बघा पाहुणे येतात आणि हमखास लिंबू नसतं, फक्त हे प्रीमिक्स तुम्ही घालून आहे ना 2 सेकंदामध्ये लिंबाचा रस बनवू शकता. रेसिपी अगदी साधी आणि सिंपल आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा मी ही 4 फक्त लिंब घेतली. 4 लिंबापासून आहे ना 2 ते 3 वर्ष हे प्रीमिक्स आरामात टिकलं जातं. ही लिंब चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि मग पुसून घ्यायचेत. इथं एक मी किसनी घेतलेली आहे छोटी आणि या किसनीने आहे ना त्याची वरची साल काढून घ्यायची. तर वरच्या सालीने आहे ना या प्रीमिक्सला आहे ना सुगंध खूप छान येतो आणि तो सुगंध आहे ना कायम टिकला जातो. बऱ्याचदा आहे ना आपण प्रीमिक्स बनवतो पण काही वेळेने ना त्याचा सुगंध जातो, पण असं त्याची साल जर त्यामध्ये घातली ना तर त्याचा सुगंध आहे ना ज्यावेळेस आपण लिंबू सरबत पितो त्यावेळेस सुद्धा खूप छान येतो. आता इथं मी जी 4 लिंब होती त्यातली साल काढून घेतली आणि लिंब आहेत ना मधून कट करून घेतली. याचं आहे ना आपल्याला रस काढून घ्यायचा आहे आणि हा रस आहे ना यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह यामध्ये वापरायचं नाहीये, तरीसुद्धा मस्त वर्षभर टिकतं. आणि घरामध्ये बघा एखाद्या वेळेस काय होतं, पाहुणे आलेले असतात आणि आपण स्वतः नसतो, तर मुलंसुद्धा आहे ना अगदी आरामामध्ये हे प्रीमिक्स लिंबू पाणी पाहुण्यांना सुद्धा करून देऊ शकतात. इतकं मस्त लागतं, टेस्ट खूप छान येते याची. आता हे सगळं मी पिळून घेतलं, एका वाटीमध्ये रस काढून घेतलाय. आता जी साल होती ना ही साल फेकून द्यायची नाहीये, तर ही साल आहे ना वाळवून याचा स्क्रब खूप छान होतो. मग हा स्क्रब तुम्ही केसांना सुद्धा लावू शकता आणि चेहऱ्याला सुद्धा लावू शकता. आता इथे एक प्लेट घेतली आहे मी आणि या प्लेटमध्ये ना लिंबाचा रस घालून घेतलाय, सोबत लिंबाची जी साल काढून घेतली होती ती सुद्धा घातली आहे. आता इथं 250 ग्रॅमला थोडीशी जास्त साखर घेतली आहे आणि ही साखर आहे ना यावर अशी भुरभुरून घ्यायची आहे, चांगली पसरून घ्यायची आहे, जेणेकरून आहे ना सगळ्या बाजूने ना साखरेचा लेअर हा एकसारखा बसल आणि एकसारखी आहे ना साखर याच्यामध्ये वाळली जाईल आणि जो रस आहे ना तो रस साखर पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेईल. तर हे 2 दिवस आहे ना फॅन खालीच वाळवून घ्यायचं आहे, याला उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाहीये, नाहीतर काय होईल साखर स्वतःचं पाणी सोडायला सुरुवात करेल. तर हे बघा 2 दिवस हे मस्त उन्हामध्ये सॉरी, फॅन खाली मी वाळवून घेतली आणि साखर बघू शकताय चांगली अशी मोकळी मोकळी झाली आहे. पण बघा मी वाळवत असताना आहे ना अधूनमधून त्याला अशी हलवली सुद्धा, जेणेकरून कुठं ओलसरपणा असेल ना तो सुकला जाईल फॅनच्या हवेने. आता 2 दिवस वाळवल्यानंतर इथं मी मिक्सरचं भांडं घेतले आणि मिक्सरमध्ये ही साखर आपल्याला मस्त अशी वाटून घ्यायची आहे आणि खूप याचा सुगंध आहे ना खूप छान सुटलाय. अगदी बाहेर जसं प्रीमिक्स मिळतं ना सेम तसं प्रीमिक्स हे घरच्या घरी तयार होतं. आता इथं काही बेसिक मसाले घालणार आहे मी. तर इथं भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलेली आहे, 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि यामध्ये ना अर्धा चमचा सेंधव मीठ घातलेलं आहे. तर सेंधव्या मिठाने आहे ना या लिंबाच्या रसाला अगदी चटपटीत असा फ्लेवर येतो आणि जसा बाहेर बघा लिंबू सरबत मिळतो ना सेम तसाच लागतो. तर हे मसाले आहेत ना पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातलं काही हरकत नाही आहे. असं नुसतं लिंबू प्रीमिक्स बनवलं आणि पाण्यामध्ये मिक्स केलं ना तरीसुद्धा खूप छान लागते टेस्ट याची. आता हे प्रीमिक्स आहे ना मी एका प्लास्टिकच्या बॉटलमध्ये मी भरून ठेवणार आहे. तर त्यासाठी ना ही प्लास्टिकची बॉटल मी उन्हामध्ये ठेवली होती, जेणेकरून याला बुरशी वगैरे लागणार नाही किंवा याचं पाणी पाणी होणार नाही. आणि हे प्रीमिक्स आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये नाही तर फ्रीजच्या बाहेर आहे ना 2 ते 3 वर्ष आरामात राहतं. तर मला तो डब्बा जो घेतलेला मी पहिला तो छोटा पडला म्हणून थोडा मोठा डबा घेतला. आता इथं बघा 2 ग्लास घेतलेले आणि यामध्ये ना लिंबाची स्लाइस आणि पुदिन्याची पानं घातलेली आहेत, त्याच्यामुळे ना याचा फ्लेवर खूप छान येतो. बऱ्याचदा बघा ना काही होतं, अचानक चक्कर आली किंवा विकनेस येतो आणि त्यावेळेस आहे ना हमखास लिंबू घरामध्ये नसतं. जर असं प्रीमिक्स बनवून ठेवलं ना तर कधी हे लिंबू पाणी नुसतं लिंबू प्रीमिक्स घ्यायचं आणि पाण्यामध्ये मिक्स करून जरी पिला ना तरी थकवा आलेला कमी होतो किंवा अचानक चक्कर येते तर ती चक्करसुद्धा बघा कमी होती. तर हे प्रीमिक्स आहे ना माझी आई तिच्या आईकडून शिकली होती आणि ती रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता इथं जे ग्लासमध्ये मी लिंबू आणि पुदिन्याची पानं घातली होती तर त्यामध्ये 2-2 चमचे प्रीमिक्स घालून घेतले आणि त्यामध्ये ना थंडगार असं माठातलं पाणी घ्यायचं, फ्रीजचं पाणी नाही शक्यतो वापरायचं. आता हे सरबत जे लिंबू पाण्याचं जे होतं ते लहान मुलं पिणार आहेत म्हणून मी यामध्ये ना बर्फाचे तुकडे नाही घातले.
म्हणून माठातलं थंडगार पाणी घातलेलं आहे. आणि बघा पाणी घातलं ना की मस्त हे मिक्स होतंय. यामध्ये ना तुळशीच्या बिया घातल्यात, त्याच्यामुळे ना याचा थंडावा अजून छान वाढेल आणि हे लिंबू पाणी अजून पौष्टिक होईल. तुम्ही ना खरंच असं प्रीमिक्स एकदा करून ठेवा आणि कधीही याचा आस्वाद घ्या, अजिबात खराब होणार नाही. आणि खरं सांगते, ही रेसिपी जर तुम्हाला थोडीशी जरी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का. आणि आहे ना खरंच तुमचे ना मतं सजेशन ऐकायला खूप छान वाटतं. तुम्ही ज्या कमेंट्स करताना त्या वाचूनसुद्धा मनाला खूप बरं वाटतं. असाच सपोर्ट मला करत चला. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत.